मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, एकवीस सप्टेंबरचं हे ग्रहण तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठं वळण ठरू शकतं. शास्त्र सांगतं की ग्रहण म्हणजे फक्त सूर्यचंद्राचा खेळ नाही, तर हा काळ आहे कर्म, भाग्य आणि नशीब बदलण्याचा. आणि गीतेत स्वतः श्रीकृष्णांनी सांगितलंय की या काळात जर तुम्ही फक्त एक मंत्र मनापासून जपलात तर अडथळे दूर होतील, संधी मिळतील आणि आयुष्याचा मार्गच बदलून जाईल. आज मी तुम्हाला सांगणार आहे तोच अद्भुत गुपित मंत्र जो एकवीस सप्टेंबर ग्रहणानंतर तुमचं जीवन नवीन दिशेला नेईल. शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मध्ये मध्ये मी तुम्हाला अशा गोष्टी उलगडणार आहे ज्या तुम्ही कधी ऐकलेल्या नाहीत. आज आपण बघणार आहोत गीतेतून ग्रहणाचं गूढ. या काळात कोणता मंत्र जपावा, काय करावं आणि काय टाळावं, आणि कसं या ग्रहणाला आपल्या प्रगतीसाठी वळवता येईल. तर शेवटपर्यंत नक्की पहा, कारण मध्येच मी एक खास गुपित सांगेन जे आयुष्यभर तुम्हाला नकारात्मक ऊर्जेपासून वाचवेल. ग्रहण म्हणजे काय? गीतेचा दृष्टिकोन. गीतेत थेट ग्रहणाचा उल्लेख नाही, पण गीता आपल्याला सांगते की जगातील प्रत्येक घटना ही आपल्या अंतर्मनाची परीक्षा आहे. समत्व योग उच्यते. गीता दोन पूर्णांक चार आठ म्हणजे कोणत्याही परिस्थितीत शांत आणि स्थिर राहणं हाच खरा योग आहे. ग्रहण हे अशा प्रकारचं काळ आहे जेव्हा बाहेरचं वातावरण थोडं विचलित होतं. अंधार, भीती, अस्वस्थता हे सगळं आपण अनुभवतो. पण गीता सांगते, या सगळ्या घडामोडींमध्ये जो माणूस शांत राहतो त्याचीच खरी प्रगती होते. म्हणून ग्रहण आपल्यासाठी मन शुद्धीचं साधन आहे. ग्रहणाच्या काळात गीतेचा मंत्र. एकवीस सप्टेंबरला ग्रहण लागल्यावर तुम्ही जर गीतेचा हा मंत्र जपलात तर अद्भुत लाभ मिळतो. नमो भगवते वासुदेवाय. गीता शिकवते की नामस्मरणाने मनातली नकारात्मकता नाहीशी होते. ग्रहणाच्या वेळी वातावरणातील ऊर्जा अस्थिर होते, म्हणून या काळात मंत्रजपाने मन स्थिर होतं आणि सकारात्मक कंपन वाढतात. आता तुमच्या मनात प्रश्न आला असेल, फक्त मंत्रजप पुरेसं आहे का? ग्रहणाच्या काळात आणखी काय करायला हवं? थांबा, कारण पुढे मी तुम्हाला असे तीन काम सांगणार आहे जे ग्रहणाच्या काळात केल्याने तुमचं भाग्य खरंच बदलू शकतं. ग्रहण काळातील तीन महत्त्वाचे नियम. एक, अनावश्यक बोलणं टाळा. गीता सांगते, वाचा संयम म्हणजे आपल्या शब्दांचं भान ठेवणं. ग्रहण काळात नकारात्मक विचार पटकन पसरतात, त्यामुळे वाईट बोलणं, राग, वाद हे सगळं टाळा. दोन, दान आणि सेवा करा. ग्रहणानंतर स्नान करून शक्य असेल तर दान करा.
गीतेत सांगितलं आहे, यज्ञदानतप कर्मन त्याज्यम, गीता अठरा पूर्णांक पाच. म्हणजे दान आणि सेवा हे कर्म कधीही सोडू नयेत. ग्रहणानंतर केलेलं दान अनेक पटींनी फळ देतं. तीन, ध्यान करा. ग्रहणाच्या काळात ध्यान केल्याने मनाची शुद्धी होते. ध्यानेनात्मनी पश्यंती, गीता तेरा पूर्णांक दोन पाच. म्हणजे ध्यानातून माणूस स्वतःच्या आत्म्याशी जोडला जातो. लोक विचारतात, ग्रहण माझ्या नोकरी किंवा बिझनेसमध्ये काही बदल घडवेल का? गीता सांगते, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, गीता दोन पूर्णांक चार सात. याचा अर्थ आपल्याला फक्त कर्म करण्याचा अधिकार आहे, फळाची चिंता करू नका. याचा अर्थ आपल्याला फक्त कर्म करण्याचा अधिकार आहे, फळाची चिंता करू नका. ग्रहण हा काळ आहे जेव्हा मनात शंका आणि भीती वाढते. माझं काम होईल का? प्रोजेक्ट यशस्वी होईल का? अशा शंका नैसर्गिक आहेत. पण जर तुम्ही गीतेप्रमाणे फक्त तुमचं कर्म करत राहिलात तर ग्रहणाचं नकारात्मक वातावरण तुमच्यावर काहीही परिणाम करू शकत नाही. आता थांबा, कारण पुढे मी एक खास गुपित सांगणार आहे. ग्रहणानंतर नक्की करायची एक क्रिया जी तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकते. ग्रहणानंतर काय करावं? एकवीस सप्टेंबरला ग्रहण संपल्यानंतर लगेच काय करायचं हे महत्त्वाचं आहे. एक, स्नान आणि शुद्धीकरण. ग्रहणानंतर लगेच स्नान करा. गीता सांगते, शुचिना श्रीमतानगेहे, म्हणजे शुद्धतेतूनच आध्यात्मिक प्रगती होते. दोन, नवीन संकल्प घ्या. ग्रहण हा काळ जुने दोष टाकून नवे विचार स्वीकारण्याचा आहे. संकल्प घ्या की मी माझ्या जीवनात हा नवा सकारात्मक बदल आणणार. तीन, गीता वाचन. ग्रहणानंतर गीतेचा एखादा अध्याय वाचा, विशेषतः अध्याय दोन सांख्ययोग किंवा अध्याय बारा भक्तियोग. यामुळे मनाला स्थैर्य आणि आत्मविश्वास मिळतो. म्हणून मित्रांनो, एकवीस सप्टेंबरचा ग्रहणकाळ हा भीतीचा नाही, तर आत्मचिंतनाचा काळ आहे. गीता आपल्याला सांगते, ग्रहण काळात मंत्रजप आणि ध्यान करा, नकारात्मक बोलणं टाळा. ग्रहणानंतर स्नान, दान आणि संकल्प करा. लक्षात ठेवा, ग्रहण तुम्हाला रोखण्यासाठी नाही, तर पुढे ढकलण्यासाठी येतं. पण अजून कथा इथेच संपत नाही. भाग दोन मध्ये आपण बघणार आहोत ग्रहणाचा मानसिक आरोग्य, नातेसंबंध आणि धनभाग्यावर कसा परिणाम होतो आणि त्यावर गीतेनं काय उपाय दिले आहेत. ग्रहणाच्या वेळी बरेच लोक भीतीने ग्रासलेले असतात. काही जण तर विचार करतात की काही अपशकुन होईल का, पण गीता स्पष्ट सांगते, आत्मन्येवात्मना तुष्टः स्थितप्रज्ञस्तदोच्यते. म्हणजे जो माणूस स्वतःमध्येच आनंद शोधतो त्याला बाहेरच्या घटनेचा काहीही फरक पडत नाही. त्यामुळे मानसिक आरोग्यासाठी ग्रहण हा उत्तम काळ आहे स्वतःकडे डोकावण्याचा, स्वतःला समजून घेण्याचा. कल्पना करा, जर तुम्ही ग्रहणाच्या वेळी फक्त तीस मिनिटं ध्यान केलं तर ती ऊर्जा पुढचे कित्येक महिने तुमचं मन स्थिर ठेवू शकते. ग्रहण आणि नातेसंबंध. अनेकदा ग्रहणाच्या वेळी वाद, राग, चिडचिड वाढते, कारण बाहेरचं वातावरण जसं अस्थिर होतं तसंच ते आपल्या मनावर परिणाम करतं. गीता सांगते, अद्वेष्टा सर्वभूताना मैत्रः करुण एवच. म्हणजे ज्याच्या मनात द्वेष नाही तो सर्वांचा मित्र असतो. म्हणून ग्रहणाच्या काळात जोडीदार, कुटुंब, मित्र यांच्यासोबत वाद टाळा. उलट या काळात माफी मागणं, संवाद सुधारणं आणि प्रेम वाढवणं हे सर्वोत्तम आहे. जर तुम्ही ग्रहणाच्या दिवशी कोणाला माफ केलं तर विश्वास ठेवा, नातं आयुष्यभर टिकेल. ग्रहण आणि धन संपत्ती. लोकांना सगळ्यात जास्त उत्सुकता असते, अ ग्रहण माझ्या पैशावर परिणाम करेल का? गीता सांगते, योगक्षेम वहाम्यहम. म्हणजे जो भक्त प्रामाणिकपणे प्रयत्न करतो त्याचे योगक्षेम म्हणजे संपत्ती आणि संरक्षण मी स्वतः करतो. ग्रहणाच्या काळात पैशाबद्दल चिंता करू नका. उलट हा काळ आहे नवीन आर्थिक संकल्प करण्याचा. उदा बचत सुरू करणे, कर्जमुक्त होण्यासाठी योजना बनवणे, एखाद्या नव्या कामाचा विचार सुरू करणे. तुम्हाला माहिती आहे का, ज्यांनी ग्रहणाच्या दिवशी मी समृद्ध आहे असं नक्की संकल्प केलं त्यांच्या जीवनात पैशाचा प्रवाह बदलताना दिसतो. गीता सांगते, तपस्विभ्योधिको योगी ज्ञानीभ्योपि मतोधिकः. म्हणजे तपस्वी, ज्ञानी यांच्यापेक्षा योगी श्रेष्ठ आहे. ग्रहण हा वेळ आहे योगी बनण्याचा, मनाशी एकरूप होण्याचा. तुम्ही या दिवशी फक्त एक अध्याय गीतेचा वाचला तर ती शक्ती आयुष्यभर टिकते. ग्रहणानंतर करायची खास क्रिया. एकवीस सप्टेंबर ग्रहणानंतर लगेच करा ही एक क्रिया. एक, स्नान करून स्वच्छ कपडे घाला. दोन, तुळशीच्या रोपाला पाणी द्या. तीन, गीतेचा श्लोक म्हणा. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. ही छोटी कृती तुमच्या जीवनात इतकी सकारात्मक ऊर्जा आणेल की पुढच्या काही महिन्यात तुम्हाला जाणवेल, अ काम सुरळीत होतायत, मन शांत आहे, नशीब साथ देतंय. प्रॅक्टिकल टेकअवेज. एक, ग्रहण भीतीचं नाही, तर आत्मचिंतनाचं आहे. दोन, मानसिक आरोग्यासाठी ध्यान करा, नातेसंबंधासाठी माफी द्या, आर्थिक स्थैर्यासाठी संकल्प घ्या. तीन, ग्रहणानंतर शुद्धीकरण, दान आणि गीता वाचन केलं तर आयुष्याला नवा दिशा मिळतो. मित्रांनो, एकवीस सप्टेंबर ग्रहण हा काळ तुम्हाला घाबरवण्यासाठी नाही, तर तुमचं जीवन बदलण्यासाठी आहे. गीता सांगते, जो बदल स्वीकारतो त्यालाच खरी शांती आणि प्रगती मिळते. म्हणून हे ग्रहण तुमच्यासाठी एक नवा टर्निंग पॉइंट ठरवा. मंत्रजप करा, ध्यान करा, नातेसंबंध सुधारा आणि स्वतःला सकारात्मकतेने भरून टाका.